पायी फुफाटा रुतल काटा.
पासूनच मी सोलापूर जिल्ह्याची माहिती मी घेत होतो. विशेषतः आता करमाळा तालुक्यामधील देखील एक 2-3 गावामध्ये मी स्वतः भेटी दिलेल्या आहेत, जिथे अतिवृष्टी झालेली आहे, जिथे जमीन खरडून ही निघालेली आहे किंवा पूर परिस्थितीमुळे जमिनीचे जे नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे हे महसुली अधिकाऱ्यांकडनं करणं आवश्यक आहे. तर त्या करण्याच्या सूचना मी आज दिलेल्या आहेत आणि कंपल्सरी महसूलच्या अधिकाऱ्यांनी 24 तास आता फील्डवरती थांबलं पाहिजे.
होर पुढं तू सोड निराश, तुझा तुला तू दे दिलास, तुफान पेटू देऊरी.